संपूर्ण खानदेशात निर्भीडपणे पत्रकारिता करणारे, सर्वांना हवे हवेसे वाटणारे आपल्या हक्काचे व्यासपीठ म्हणजे Btv Marathi.
जर तुम्ही आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा.
स्वर्गीय कमलबाई अग्रवाल यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त विवेकानंद शाळेत वृत्तनिवेदिका दीपाली केळकर यांचे व्याख्यान उत्साहात संपन्न. स्वर्गीय कमलबाई अग्रवाल यांच्या पहिल्या स्मृतिदिनानिमित्त आज विवेकानंद शाळेत वृत्तनिवेदिका दीपाली केळकर यांच्या व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेले होते. यावेळी मंचावर विधानसभेचे माजी अध्यक्ष अरुणभाई गुजराती, माजी आमदार चंद्रकांत सोनवणे, विवेकानंद संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर विकास हरताळकर, उपाध्यक्ष घनश्याम अग्रवाल, सचिव ॲडव्होकेट रवींद्र जैन, उद्योजक सुनील अग्रवाल, पंकज समूहाचे अध्यक्ष डॉक्टर सुरेश बोरोले, जिल्हा बँकेचे चेअरमन संजय पवार, डॉक्टर सुरेश पाटील, जिल्हा परिषद अध्यक्ष गोरख पाटील हे मंचावर उपस्थित होते. यावेळी व्याख्यात्या सौ केळकर यांनी भागवत गीतेत निष्काम कर्म कसे असते या विषयावर आपले मनोगत व्यक्त केले. बापाचे उपकार काशी करून फेडता येतील, पण आईचे उपकार काही करून फेडता येत नाही. आज आईचे ऋण फेडण्यासाठी अग्रवाल परिवाराने हा सुंदर असा मन प्रसन्न करणारा कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल त्यांचे आभार व्यक्त केले. आपल्याला फक्त जर ऐकायचे असेल तर मन शांत असले पाहिजेत. मनाचे कुतूहल आणि आकर्षण असते. मन हा आपला मित्र आहे. मन दाखवता येत नाही, मन राजा आहे. कवींपासून तर आताच्या सर्व कवींनी त्याच्यावर लिखाण केलेले आहे. मनाचे तीन रूपे सत्व, रजो आणि तमोवृत्ती असतात. आपण देखील या तिन्ही गुणांनी व्यापलेलो असतो. आपला प्रवास सत्वगुणाकडून तमोगुणाकडे अनेक जण करत असतात. आपण कुठल्या परिस्थितीमधून आयुष्याला सामोरं जातो याला खूप महत्त्व असतं. विठ्ठलाच्या मूर्तीकडे आपण पाहिलं तर तो कायम उभा असतो. अशा पद्धतीने या चंचल मनावर आपण स्वामित्व मिळवलं पाहिजे, त्याच्यावर आपलं काम केलं पाहिजे, अशी भावना व्याख्यानातून सौ दीपाली केळकर यांनी व्यक्त केली. कार्यक्रमाची प्रस्तावना करताना घनश्याम अग्रवाल यांनी आई कल्पनेपेक्षा मोठी असते, तिच्या त्यागाची कल्पना आपण करू शकत नाही. मला आईने जे संस्कार दिलेत त्या संस्काराच्या जोरावर प्रामाणिकपणे काम करण्याची स्फूर्ती मिळते, असे मनोगत व्यक्त केले. स्वर्गीय कमलबाई या धार्मिक वृत्तीच्या होत्या. अनेक संकटातून त्यांनी स्वतःला सावरत लढवयापण दाखवले, असे प्रतिपादन डॉक्टर विकास हरताळकर यांनी यावेळेस केली. पुढे बोलताना त्यांनी स्वर्गीय कमलबाई यांच्या 75,000 वृक्ष लागवडीची सुद्धा भावना व्यक्त करताना त्यांची सामाजिक कार्याची प्रशंसा केली. असा हा सुंदर व्याख्यानाचा कार्यक्रम आज संपन्न झाला.
बेडर हो, डर मत, कुछ नहीं होगा, सब अच्छा होगा. तर पहिलं निर्भयता, दुसरं तू खुद्दार रह, लाचार मत हो, ऊंची गर्दन करके जी. कारण ती मध्य प्रदेशातून आलेली होती म्हणून तिच्याच भाषेतून मी हे तुम्हाला सांगतो. त्यानंतर ती मला नेहमी म्हणायची की तू झऱ्यासारखा राहा. झरा हा सतत वाहत राहतो, त्याचं ते निर्मळ जल बघून कोणी तहानलेला मनुष्य ओंजळीने पाणी पिण्याचा प्रयत्न करतो. तू कधीही तलाव होण्याचा प्रयत्न करू नकोस. तलाव हा शेवटी एके दिवशी गाळाने भरतो आणि आटतो, तर तू झरा बनूनच राहा. त्यानंतर तिचं पाप पुण्याची जी व्याख्या होती ती दोन शब्दात होती, डसो मत और चुसो मत. जगात सर्प विंचू हे दोनच डसतात आणि तिसरा मनुष्य आपल्या कटुवाणीने जो प्रहार करतो ती देखील एक प्रकारची हिंसा आहे. तर डसो मत ही ती केव्हाही म्हणायची की डसो मत. आणि चुसो मत म्हणजे काय की प्रत्येकाला सहकार्य कर, ज्याला ज्याला शक्य असेल त्याला त्याला तू तुझ्याकडनं जे होईल ते देत राहा, त्याला सहकार्य करत राहा. गरजवंताचा गरजेचा कोणत्याही प्रकारचा गैरफायदा आयुष्यात उचलू नको, असं तिचं एक मत होतं. म्हणून आम्ही तिच्या शिकवणी, तिचे संस्कार रुजवले, ते पचवले, ते आयुष्यात आचरणात आणण्याचा प्रयत्न केला आणि सतत ती असताना देखील तिला डोळ्यासमोर ठेवून की आपल्या हातून कोणाचं शोषण होणार नाही ही खबरदारी प्रत्येक मिनिटाला घेतली आणि आपल्याकडून कोणी दुखवणार नाही ही देखील खबरदारी घेतली. म्हणूनच आम्ही जीवनात यशस्वी झालो. आज आम्ही जे काही आमचा जो चांगला असेल, आमचं जेही काही चांगलं असेल ते म्हणजे सर्व तिच्या संस्काराची देण आहे. जाता जाता अजून एक एवढं म्हणेन की मृत्यूनंतर कदाचित जर मनुष्य जन्म मिळाला तर तिच्याच पोटी जन्म मिळावा अशी देवाला प्रार्थना करेल, पण ते अशक्य वाटतं, कारण देव तिला पुन्हा पृथ्वीवर पाठवेल असं वाटत नाही. तिचं स्थान स्वर्गातच आहे. पुढच्या जन्मी माझी सहचारणी सरोज ही मला कोणत्याही स्वरूपात मिळो, आईच्या स्वरूपात मिळाली तर फार उत्तम आणि सहचरणीच्या स्वरूपात मिळाली तरी फार उत्तम. तरी देवाला ही प्रार्थना करेल की या दोघींपैकी कुठली तरी एक गोष्ट ही घडवू दे. आज आमची आई चरणी वंदन करतो, तिच्या स्मृतींना उजाळा देतो. आई आई करू मी, आई मिळेना मला, सर्व काही असताना भिकारी मी, आज आई विना. जय हिंद.